2023 मध्ये महाराष्ट्रात मोठी राजकीय उलथापालथ झाली आणि राष्ट्रवादी पक्षाची दोन शकलं झाली. अजित पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, तर शरद पवारांची राष्ट्रवादी विरोधी बाकावर बसली. यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फायदा झाला, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं आणि अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. यानंतर बराच काळ गेला. चाणाक्ष नेते म्हणून ओळख असणाऱ्या अजित पवारांनी सत्तेत राहून स्वतःवरील आरोप तर पुसले, याशिवाय आपल्या पक्षाची आणि नेत्याची ताकदही वाढवून घेतली. सर्व काही मनासारखं होत असताना आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून आपल्यावर लागलेला एक पक्षफोडीचा डाग पुसून दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मनात असणारं विलनीकरण करून टाकावं अशी इच्छा अजित पवारांनी व्यक्त केली आणि यासाठी दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून तयारी देखील दाखवली गेली. याची सुरुवात महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली. यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्र लढवून 12 फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादीच्या विलनीकरणाची घोषणा होणार होती. मात्र त्याआधीच अजित पवारांचं एका विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. जुन्नर तालुक्यात 2024च्या विधानसभा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी वेगवेगळ्या लढल्याने राष्ट्रवादी पक्षाचं मोठं नुकसान झालं आणि अपक्ष उमेदवार शरद सोनवणे यांचा या निवडणुकीत विजय झाला. या विजयाला जोड मिळाली ती भावनिक राजकारणाची. सध्या जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्या सोबत काम करत असणाऱ्या आणि त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये असणाऱ्या एका कार्यकर्त्याने व्हायरल केलेला एक व्हिडिओ खोटा आहे, AIचा उपयोग करून बनवला आहे असं रडून ऊर बडवून सांगितलं गेलं. याशिवाय पायात चप्पल न घालता अनवाणी फिरून आणि त्यानंतर मेडिकल स्टोअरमधून आणलेल्या पट्ट्या पायाला बांधून जुन्नरच्या भोळ्या भाबड्या जनतेला भावनिक साद घालून या भोळ्या बाबड्या जनतेकडे मतांचा जोगवा मागितला गेला. या पलीकडे जाऊन एका वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं सुवर्ण मंदिर, जगातील सगळ्यात मोठा भगवा ध्वज म्हणत भावनांशी खेळून शिवभक्तांच्या मतावर डल्ला मारला गेला. असो, राज्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणारच होत्या. त्याची सुरुवात महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या निमित्ताने झाली. जुन्नर तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्र झाल्या आणि दोन्ही पक्षांची सांगड घालत सोबतीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला घेत घड्याळाच्या आणि मशालीच्या चिन्हावर सगळे उमेदवार उभे केले गेले. 2024 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत जुन्नरमध्ये निवडून आलेल्या शरद सोनवणेंना जवळपास 73,355 मतं मिळाली होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांना 66,691 मतं मिळाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अतुल बेनके यांना 48,100 मतं मिळाली, तर आदिवासी नेते देवराम लांडे यांना 22,401 मतं मिळाली होती.
दोन्ही राष्ट्रवादींच्या मतांची बेरीज 1,14,791 होते. विद्यमान आमदार शरद सोनवणेंना मिळालेल्या मतांपेक्षा 41,436 अधिकची मते दोन्ही राष्ट्रवादीकडे होती. यामध्ये सध्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभ्या असणाऱ्या माई लांडे यांचे सासरे देवराम लांडे यांची 22,401 मते जोडली तर राष्ट्रवादीकडे असणाऱ्या मतांची संख्या 1,37,192 होते. म्हणजेच जवळपास 63,837 एवढं मताधिक्य राष्ट्रवादीकडे होतं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या, त्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आदिवासी नेते देवराम लांडेंसोबत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि माजी आमदार अतुल बेनके यांची ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोललं जात आहे. यामुळे अतुल बेनके यांना रोखण्यासाठी विरोधकांकडून खालच्या पातळीचे राजकारण सुरू झाल्याचे राष्ट्रवादीचे सर्वसामान्य कार्यकर्ते बोलू लागले आहेत. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री असलेले दिवंगत नेते अजित पवार यांचे आणि जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांचे सख्खे जुन्नरकरांना माहिती आहे. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने जुन्नर तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याने अतुल बेनके यांची वाढलेली राजकीय ताकद कमी करण्यासाठी आमदार शरद सोनवणे आणि त्यांचे कार्यकर्ते अतुल बेनके यांच्यावर जाणीवपूर्वक अजित पवारांच्या नावाने भावनिक साद घालत असल्याचा आरोप करत असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. परंतु यात काहीही तथ्य वाटत नाही. एखाद्या पक्षाचा प्रमुख नेता गेल्यानंतर विरोधक असे खालच्या पातळीवरचं राजकारण करत असतील तर जुन्नरकरांनी ठरवावं काय करायचं ते. नेमकं दुःख कोणाला झालं आहे आणि आनंद कोणाला झाला आहे असा सवाल जुन्नर तालुक्यातून विचारला जात आहे.